हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा दोन हेअरस्टाईल, haircut. त्यामध्ये जर तुमचे केस लाँग असतील तर लाँगमध्ये फिदर कट म्हणजे ती एक खूप ट्रेंडमध्ये आहे आणि जर शॉर्ट असतील तर त्यामध्ये देखील अशी फिदर कट किंवा मग बॉब कट खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही सेलिब्रिटीजला देखील बघू शकता, त्यांचे असे short but straight bob cut type haircut सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. आणि लाँग हेअर जरी असले तरी तुम्ही त्याला फिदर कट जर केला किंवा मग you cut जरी दिला तरी क्लचर लावल्यावर ते हेअर्स मागून एवढे छान आणि सुंदर वाटतात. त्यामुळे तुम्ही ह्या दोन हेअरकट करू शकतात. आधी फक्त लेअर कट, स्टेप कट ह्या खूप ट्रेंडमध्ये होत्या, पण सध्या ही फिदर कट खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. तिला तुम्ही केस मोकळे सोडले तरी चालतात किंवा तुम्ही रबर बँड लावून जरी त्याला वर पोनी बांधली तरी देखील ती खूप छान दिसते. आणि जर फक्त याला तुम्हाला वेणी घालता येत नाही फक्त ते एक ऑप्शन जातं, पण सध्याच्या काळात कोणतरी वेणी घालून फिरतं आहे. सगळ्यांनाच आपल्या हेअर्सला एक वेगवेगळा लुक द्यायचा असतो. त्यामध्ये हे दोन haircut तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला तुमच्या केसांवर खूप जास्त प्रेम असेल आणि तुम्हाला मोकळे केस ठेवायला आवडत असेल किंवा फक्त क्लचर लावून तुम्ही केस बांधणार असाल तर ह्या हेअरस्टाईल तुम्ही करू शकता. Thank you.